राज्यात सध्या महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar यांच्या भूमिकेवरून चांगलाच वाद निर्माण झाला आहे. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणाच्या चाकणकर यांच्यावर विरोधकांकडून चौफेर टीका होत असताना राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना पाठिंबा दिला आहे. तर भाजप नेते आमदार chitra wagh यांनी देखील चाकणकर यांच्या मदतीला धाव घेतल्यामुळे हा वाद अधिकच पेटला आहे. नमस्कार, मी देवानी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. chitra wagh यांनी चाकणकर यांच्यावर एकट्यावरच टीका होणं चुकीचं असल्याचं म्हटलं असून भरोसा सेल आणि इतर यंत्रणांची देखील चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. पण त्यांच्या या भूमिकेवरून शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी त्यांच्यावर बोचरी टीका करत chitra wagh या सोयीनुसार भूमिका घेतात, हगवणे प्रकरणात ज्या प्रकारे दुर्लक्ष झालं त्यावर का बोलत नाहीत असा सवाल उपस्थित केला. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणी अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. पीडितेच्या कुटुंबियांनी वारंवार न्यायाची मागणी केली असतानाही महिला आयोगाकडून आवश्यक ती तत्परता दिसून आली नाही असा आरोप sushma andhare यांनी केला. यातून चाकणकर यांची भूमिकाही संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष sunil tatkare यांनी चाकणकर यांना क्लीन चिट दिली आणि त्यांच्या कार्यशैलीचे समर्थन केले. यावरून विरोधकांनी राष्ट्रवादीवर पक्षपातीपणाचा आरोप केला आहे. चाकणकर यांच्यावर होत असलेल्या टीकेच्या पार्श्वभूमीवर chitra wagh यांच्या मदतीला धावून गेल्या, ज्यामुळे राजकीय समीकरणे अधिक गुंतागुंतीचे बनले आहे. फक्त हगवणेच नव्हे तर भाजपचे आमदार परिणय फुके यांच्या कुटुंबातील सून प्रिया फुके हिच्यावर झालेल्या कथित छळ प्रकरणाची चर्चा sushma andhare यांनी पुढे आणली आहे. त्या आणि भाजप नेता rohini khadse नागपूरला जाऊन या प्रकरणातील सखोल चौकशीची मागणी करत आहेत. त्यांच्या मते जेवढी तत्परता rupali chakankar यांच्यासाठी दाखवली जात आहे तेवढीच प्रिया फुके व vaishnavi hagwane यांच्यासाठीही दाखवली गेली असती तर जनतेच्या मनात शंका निर्माण झाली नसती. याशिवाय शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाविरोधात तक्रार घेऊन आलेल्या महिलेला दबावाखाली माघार घ्यावी लागली का, याचा तपास होणे गरजेचं असल्याचं अंधारे यांनी सूचित केलं. त्या म्हणाल्या, महिलांच्या सुरक्षेबाबत सत्ताधाऱ्यांचा दृष्टिकोन निवडक व पक्षपाती आहे, हेच आमचे मुख्य आक्षेप आहेत. नागपूरमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना sushma andhare यांनी भाजप नेते आशिष शेलार, नारायण राणे आणि निलेश राणे यांच्यावरही निशाणा साधला. हे हिंदुत्ववादी नेते फक्त सोशल मीडियावर सिंदूर हॅशटॅग चालवतात, पण जेव्हा प्रत्यक्ष कृतीची वेळ येते तेव्हा गप्प बसतात असा टोला त्यांनी लगावला. तसेच हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्यावरही त्यांनी टीका केली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का या प्रश्नावर बोलताना त्यांनी स्पष्ट उत्तर देणं टाळलं. यावर निर्णय आमचे पक्षप्रमुखच घेतील असं म्हणत त्यांनी चर्चेला फाटा दिला. या संपूर्ण प्रकरणावरून एक गोष्ट स्पष्ट होते, राज्यात महिला सुरक्षेच्या मुद्द्यावर केवळ राजकारण चाललेलं आहे. vaishnavi hagwane किंवा प्रिया फुके यांच्यासारख्या पीडित महिलेच्या न्यायाच्या लढ्यात सर्वपक्षीय सहानुभूती आणि कृतीची आवश्यकता आहे. एखाद्या पदावर असणाऱ्या व्यक्तीवर आरोप झाले की त्याची निष्पक्ष चौकशी होणं अपेक्षित आहे, पण येथे पक्षनिष्ठेच्या आधारेच समर्थन किंवा टीका होत असल्याने सर्वसामान्य जनतेच्या मनात शासनाच्या यंत्रणेवरील विश्वास डळमळीत होत आहे. राजकारणात कितीही आरोप प्रत्यारोप झाले तरी पीडित महिलेला न्याय मिळावा आणि महिला आयोगाची विश्वासार्हता अबाधित राहावी ही सर्वांची प्राथमिकता असावी, अशी अपेक्षा आता जनतेकडून व्यक्त केली जात आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.